amravati जिल्ह्यातल्या चांदूरबाजार तालुक्यामध्ये पावसाचा हाहाकार बघायला मिळाला आहे. सततच्या पावसामुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालंय. चांदूरबाजार ते सोनेरी मार्गावरच्या पुलावर पाणी साचलंय, त्यामुळे वाहन चालक जीव धोक्यात घालून वाहनं पाण्याबाहेर काढतायत. सोनेरी गावचा संपर्क पूर्णपणे तुटला असून प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. अनेक घरात पाणी शिरलंय, त्यामुळे घरातल्या जीवनावश्यक वस्तू आणि अन्नधान्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. जीव वाचवण्यासाठी गावातले नागरिक घराच्या छतावरती किंवा अन्य सुरक्षित ठिकाणी जात आहेत. कपाशी, सोयाबीन, तूर ह्या पिकांना पाण्याखाली गेल्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे, मोठा फटका बसलेला आहे. छगन जाधव आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. छगन, सध्याची काय परिस्थिती आहे? अमरावतीच्या कोणकोणत्या भागांना फटका बसलाय?
सध्याची परिस्थिती बघितली तर सध्या चांदूर बाजार तालुक्यात मुसळधार पाऊस झाल्यामुळे सोनेरी गाव पूर्णपणे संपर्क जो आहे तो तुटलेला आहे. तिथल्या पुला पुलावरनं पाणी वाहत आहे, त्याच्यामुळे तिथले वाहतूक जी आहे ती थांबलेली आहे. आणि दुसरीकडे जर बघितलं तर माधान गावांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पुराचं पाणी गावात शिरल्यामुळे घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्या ठिकाणी एनडीआरएफ पथक सध्या दाखल झालेलं आहे आणि अनेक जे नागरिक जे स्लॅबवरती उभे आहेत त्यांना त्यांचं बचाव कार्य जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी देखील हलवण्यात आलेलं आहे. एकंदरीत आत्ताची जरी परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गावातून पाणी वाहत असल्यामुळे या ठिकाणचा पाण्याचा निचरा करण्याचं नियोजन सध्या सध्याच्या परिस्थितीमध्ये सुरू झालेलं आहे. कारण नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि यातून मार्ग कसा काढावा असा परिस्थितीत नागरिक तिथल्या विवंचनेत आहेत आणि त्यापासून एनडीआरएफचं पथक ज्या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि त्यांचं बचाव कार्य देखील सुरू करण्यात आलेलं आहे. यासोबतच माधान परिसरामध्ये जी शेत जमीन आहे ती पूर्णपणे पाण्याखाली आलेली आहे आणि शेतीचं सोयाबीन, तूर, कपाशी या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आता नेमकं तातडीनं या सर्व गोष्टींचे पंचनामे करून तातडीने नुकसान भरपाई द्यावी अशीच मागणी आता नागरिकांकडून होताना दिसत आहे.
अगदी छगन, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.